नमस्कार, आज आपण अतिशय पौष्टिक असा ज्वारीच्या पिठाचा उपमा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे व यावर साधारण एक चमचा एवढं तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये एक कप ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. आता मीडियम फ्लेमवर तीन ते चार मिनटं हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे ज्वारीचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मीडियम फ्लेमवर आपण हे पीठ व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तुम्ही ते तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. चवीला हा उपमा अतिशय अप्रतिम लागतो. याला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण हे पीठ बाजूला काढून घेऊयात व पुन्हा एकदा याच पॅनमध्ये आपण फोडणी देणार आहोत. हे पीठ आता आपण बाजूला काढून घेऊयात. आता पुन्हा एकदा मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे व यामध्ये साधारण दोन चमचे एवढं तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये पाव चमचा मोहरीची फोडणी देणार आहोत. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी तेलामध्ये व्यवस्थित तडतडली की मग आता आपण यामध्ये दोन चमचे शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाणेसुद्धा तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. आता इथे मी अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून इथे मी घातलेल्या आहेत. सर्व एक मिनिट आपण परतवून घेऊयात. यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा आपण इथे घालणार आहोत. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून इथे मी घेतलेला आहे. कांदा गुलाबी होईपर्यंत आपल्याला तो तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा हलका गुलाबी झाला की मग आपण यामध्ये पाव चमचा हळद आणि थोडंसं हिंग घालणार आहोत. हळद आणि हिंग घालून पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. एक मिनिटभर आपण हे छानपैकी परतवून घेणार आहोत. एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून इथे मी घेतलेला आहे. टोमॅटो आपल्याला हलकासा सॉफ्ट होईपर्यंत तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. टोमॅटोमुळे याची चव अतिशय अप्रतिम अशी लागते.
आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन सॉफ्ट व्हायला मदत होते. मीठ घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं मीडियम फ्लेमवर आपण पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित परतवून घेऊयात. आपला टोमॅटो छान मऊसूत असा झालेला आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व यामध्ये आपण दोन कप पाणी घालणार आहोत. एक कप ज्वारीच्या पिठासाठी इथे मी दोन कप एवढं पाणी घेतलेलं आहे. आता आपण या पाण्याला व्यवस्थित उकळी फुटली की मग आपण यामध्ये ज्वारीचं पीठ घालणार आहोत. पाणी घातल्यानंतर आपण हे सर्व व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आपल्या पाण्याला व्यवस्थित उकळी फुटलेली आहे. आता गॅसची फ्लेम आपण लो करणार आहोत व यामध्ये भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर इथे मी घातलेली आहे. आता एक कप आपण ज्वारीचं पीठ जे भाजून ठेवलं होतं ते इथे घातलेलं आहे. आता आपण हे सर्व लो फ्लेमवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गुठळी राहणार नाही. ज्वारीचे पीठ यामध्ये व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कंटिन्युअसली हलवून घेऊन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो यामध्ये गुठळी राहत नाही, पण पुन्हा एकदा आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पीठ सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण यावर झाकण ठेवून एकदम मंद आचेवर तीन ते चार मिनिटं हे व्यवस्थित उकडून घेणार आहोत. एकदम मऊ लुसलुशीत असा चवीला अप्रतिम असा ज्वारीचा उपमा तयार होतो. लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. एक तीन ते चार मिनिटं आपण हे व्यवस्थित वाफवून घेऊयात. चवीला हा ज्वारीचा उपमा अतिशय अप्रतिम लागतो व पौष्टिकसुद्धा आहे. लहान मुलांच्या डब्यालासुद्धा तुम्ही हे पदार्थ देऊ शकता. आपला मऊ लुसलुशीत असा ज्वारीचा उपमा एकदम रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन पौष्टिक रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील व अशा भरपूर साऱ्या पौष्टिक रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही Healthy recipe या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. धन्यवाद.